अ, अतिशय संवेदनशील आहोत.
आपण एकूणच आपली सज्जता पण ह्यातून दाखवून दिलेली आहे सगळी.
बरोबर.
सारंग सर, पाकिस्तान काही झालं छोट्या छोट्या गोष्टीला आम्ही अण्वस्त्रांचा वापर करू, अण्वस्त्रांचा वापर करू सारखे धमकी देत असतात, पण भारत याला भीक घालणार नाही असा निर्वाणीचा इशारा देत पंतप्रधानांनी बदलत्या भारताचा निर्धार व्यक्त केला आहे. काय सांगाल?
आज एक योगायोगाची गोष्ट सांगतो, त्याचा पंतप्रधानांनी स्वतः उल्लेख केला, ते म्हणजे आज बुद्ध पौर्णिमा आहे.
हम्म.
आणि इतिहासात जर आपण भारताच्या डोकावलो तर आपल्या असं लक्षात येईल की पहिली अणुचाचणी जी झाली होती ती अठरा मे एकोणीसशे चौऱ्याहत्तरला झाली होती आणि त्याचं एक सांकेतिक नाव होतं बुद्ध हसला.
हम्म.
त्यानंतर अटल बिहारी वाजपेयी ज्या वेळेला पंतप्रधान झाले दुसऱ्यांदा, त्यावेळेला अकरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी पुन्हा एकदा भारताने अणुचाचणी केली होती आणि त्यावेळेला त्याचं सांकेतिक नाव होतं बुद्ध पुन्हा हसला.
हम्म.
म्हणजे आपण अण्वस्त्र सज्ज आहे हे त्यावेळेला दोन वेळेला आत्तापर्यंत सिद्ध झालेलं आहे. आणि आज पंतप्रधानांनी बुद्ध पौर्णिमेचा उल्लेख केला आणि बुद्धाच्या शांतीच्या संदेशाचा सुद्धा उल्लेख केला. मला असं वाटतं की आत्तापर्यंत बुद्ध दोनदा हसला होता, आता बुद्धाने डोळे उघडून पाहायला पण सुरुवात केली आहे सगळ्या भारताकडे आणि भारताच्या आसपास पण. आणि त्यामुळे हा बुद्ध केवळ आता हसून नुसता थांबणार नाही, वेळ पडली तर त्याची वक्रदृष्टीसुद्धा तो वळवेल पाकिस्तानकडे. याच्यामध्ये अण्वस्त्र सज्ज देशाच्या विरोधामध्ये युद्ध करणं आणि ते जिंकणं हे भारतानेच फक्त केलेलं आहे जगात आजपर्यंत. म्हणजे केवळ आजचंच नाही तर कारगिलचं युद्ध झालं त्यावेळेला सुद्धा पाकिस्तान तत्वतः अण्वस्त्र सज्ज होता. अण्वस्त्रांची भीती दाखवायची, अण्वस्त्रांची दहशत दाखवायची हे महासत्तांनी स्वातंत्र्यानंतर, दुसऱ्या महायुद्धानंतर भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरच्या काळामध्ये चालू ठेवलेलं एक धोरण आहे. आणि पाकिस्तानला सुद्धा एक असं वाटत असतं, पाकिस्तानी अनेकदा नेते असं बोलतात की आमच्याकडे अणु अणुबॉम्ब आहे, अणुबॉम्ब आहे. प्रत्यक्षात अशा प्रकारचा अणुबॉम्ब ठेवणं, तो वापरणं ही सोपी गोष्ट नाही. आणि उद्या जर तसं झालं तर पाकिस्तान हा नुसता नकाशावरनं पुसला जाणार नाही, तो बेचिराख होईल. आणि अशा परिस्थितीमध्ये जगसुद्धा काय शांत बसणार नाही, जगालाही त्याची दखल घ्यावी लागेल. भारतीयांच्या मनामध्ये आणि भारतीय धोरणकर्त्यांच्या, राजकीय पक्षांच्या नेतृत्वाच्या मनामध्ये कायम अशी एक शंका राहत आलेली आहे. आपण जर गेल्या तीस चाळीस वर्षांमधलं जर अनेक नेत्यांची वक्तव्य पाहिली तर की पाकिस्तान हा अण्वस्त्र सज्ज आहे आणि उद्या या संघर्षातून आण्विक संघर्ष येऊ नये किंवा आण्विक संघर्षाला तोंड फुटू नये अशा प्रकारची एक ती काळजीयुक्त दहशत थोडीशी होती. ती भीती मोदींनी आज फेकून दिली, बाजूला बाजूला केली. हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे की तुम्ही आम्हाला सतत अण्वस्त्रांचा बागुलबुवा दाखवून अशा प्रकारची कारवाई करू शकणार नाही.
त्याच्या आधी मी थोडंसं तुम्हाला नेतो, ते म्हणजे डी जी एम एच्या ज्या पत्रकार परिषदा झाल्यात त्याच्यातल्या काही सूचक विधानांकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. ते म्हणजे आपले काही जे हल्ले आहेत ते पाकिस्तानच्या अण्वस्त्र तळांच्या अगदी जवळ झालेले आहेत. अण्वस्त्र म्हणजे काय, असा पेटीत ठेवलेला उचलला बॉम्ब आणि टाकला अशा प्रकारचा अणुबॉम्ब नसतो ना. अणुबॉम्ब तयार करण्यासाठी, अण्वस्त्र सज्ज तयार करण्यासाठी पुष्कळ यंत्रणा लागतात, पुष्कळ मोठ्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या तयारी कराव्या लागतात आणि त्यासाठी अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या यंत्रसामग्री, जागा, माणसं असं सगळं लागतं. त्यामुळे आसपासच्या ज्या सगळ्या त्याच्या भोवतीलच्या ज्या गोष्टी आहेत त्या नष्ट करणं, त्याच्यावरती हल्ला करणं हे सुद्धा महत्त्वाचं असतं. आणि आत्ता जे हवाई दलाने कारवाई केली आहे त्याच्यामध्ये अण्वस्त्र केंद्राच्या जवळ सुद्धा कारवाई झालेली दिसतीये आणि त्याच्यामुळे आम्ही अण्वस्त्र सज्ज आहोत ही पाकिस्तानची धमकी याच्यापुढे चालणार नाही. आणि याच्यापुढे सुद्धा भारत ज्या वेळेला कारवाई करेल त्यावेळेला पाकिस्तानला अण्वस्त्र सज्जतेचा काही उपयोग होणार नाही. म्हणजे ते अण्वस्त्र सज्ज ऑन पेपर आहेत, आपणही आहोत आणि उद्या असं वेळ येणार नाही आणि न येवो, पण उद्या अशीच वेळ आली तर भारतसुद्धा अण्वस्त्र सज्जतेचा स्वतःचा जगाला सांगू शकतो ना की आमच्याकडे सुद्धा अण्वस्त्र आहेत आणि त्याचा अर्थ पाकिस्तानला आणि जगाला समजून घ्यावा.